जर त्या गरीब व्यक्तीला काही पैशाची गरज असेल आणि तो गरीब, तुम्ही जर श्रीमंत असाल, हा शेवटी शेवटी तो गरीब असेल आणि तुमच्याकडे श्रीमंती असेल तर तुम्ही काय केलं पाहिजे? तो गरीब जेव्हा तुमच्या दारात मागायला येतोय ना, पाटील मुलीचं लग्न आहे हो, खूप सुंदर खूप हुशार मुलगी आहे, मुलीचं लग्न जमलंय, पण 20,000 रुपयाची गरज आहे हो, जर 20,000 रुपये तुम्ही मला उसने दिले तर मी तुमचा रुपये न रुपये परत करेल हो पाटील, खूप उपकार होतील, मला 20,000 रुपयाची गरज आहे. असा जर एखादा गरीब व्यक्ती श्रीमंताच्या दारात येऊन जर याचना करत असेल ना, तर त्या श्रीमंताने म्हटलं पाहिजे, राजा भाऊ अरे हे 20,000 काय, हे 30,000 घेऊन जा आणि तुझ्या मुलीचं आनंदात लग्न लाव, जेव्हा येतील ना तुझ्याकडे तेव्हा माझे पैसे परत कर. हे जर एखाद्या श्रीमंताकडून होत असेल ना तर शपथ घेऊन सांगते गड्या, ज्या गरीबाच्या मुलीच्या लग्नात तुम्ही मदत कराल ना तो गरीब व्यक्ती मरेपर्यंत एखाद्या वेळेला देवाचं नाव घेणार नाही गड्या, पण तुमचं नाव घेतल्याशिवाय तो मरणार नाही. जर हा उपकार तुम्ही एखाद्या गरीबावर करत असाल, तुम गरीबों की सुनो वो तुम्हारी सुनेगा, तुम एक पैसा दोगे वो 10 लाख देगा. गरीबों की सुनो, तुम गरीबों की सुनो वो तुम्हारी सुनेगा, तुम एक पैसा दोगे वो 10 लाख देगा. तुम गरीबों की सुनो, गरीबों की सुनो, गरीबों की. जर तुम्ही गरीबाच्या मदत करत असाल सुखदुःखामध्ये तो भगवान परमात्मा तुम्हाला 10 लाख त्याच्या बदल्यात काही कुठे देऊन जाईल सांगता येत. हा श्रीमंताच्या जीवनातला धर्म आहे. क्षत्रियाच्या जीवनातला जर धर्म आपल्याला पाहायचा असेल तर क्षत्रियाच्या जीवनातला धर्म काय आहे? तर क्षत्रिय युद्ध करत असताना प्राण गेला तरी चालेल, पण युद्धातून त्या क्षत्रियाने कधी माघार घ्यायची नाही. हा क्षत्रियाच्या जीवनातला धर्म आहे. क्षत्रियाच्या जीवनातला धर्म जर पाहायचा असेल तर आपल्याला थोडंसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाकडे जावं. अगदी 5 मिनिटांमध्ये आपण पाहणार आहोत. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीचे मावळे एकत्र केले आणि हे सुंदर असणारं स्वराज्य तुमच्या आमच्यासाठी निर्माण करून ठेवलं. स्वराज्य निर्माण करणं ही गोष्ट बोलणे एवढी सोपी मुळीच नव्हती. लाखोचं सैन्य होतं शत्रूचं, पण कधी शक्तीने तर कधी युक्तीने लढला राजा आणि हे स्वराज्य तुमच्या आमच्यासाठी निर्माण करून ठेवलं. आता एखाद्या वेळेस असंही वाटत असेल की प्रत्येक कीर्तनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव का घेतलं जातं बा, महाराज काय देव होते का, असा जर कोणाला प्रश्न पडत असेल तर सांगेल मी, छत्रपती शिवाजी महाराज हे देव नव्हते, पण छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून मंदिरातला देव आपल्याला दिसतोय. जर महाराज झाले नसते आणि जर त्यांनी त्या काळात ती क्रांती केली नसती तर आज 28 वर्षापूर्वी, बरोबर?
28 वर्षापूर्वी आपला हा नाम सप्ताह आपल्याला चालू करता आला नसता, आपल्याला परवानगी घ्यावी लागली असती हुजूर. ही अवस्था आपली असली असती. आमचे मृदंगाचार्य महाराज, काय नाव महाराज? आपले जे मृदंगाचार्य महाराज आहेत ना, ऋषिकेश महाराज, हे महाराज ऋषिकेश नसते, हे अब्दुल भाई असते. आमचे दुसरे मृदंगाचार्य काय नाव? चंद्रकांत महाराज. किती गोड नाव आहे, पण हे चंद्रकांत नसते, हे गफूर भाई असते. ही अवस्था असली असते. पण उपकार आहेत त्या राजाचे आपल्यावरती, त्यांनी हे स्वराज्य आपल्यासाठी निर्माण करून ठेवलं. आई भवानीचा कौल होता, आई भवानीचा आशीर्वाद होता. भवानी मातेने तलवार राजांना दिलेली होती आणि त्या तलवारीने जेव्हा राजाचं ते धाडस पाहिलं, ते शौर्य पाहिलं, तेव्हा त्या तलवारीलाही आपल्या बाणीवरती ब्रेक देता आला नाही. कडकली ती तलवार, चमकली ती तलवार. म्हणून म्हणतात ना की घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, शिवांशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला. ही त्या राजाने त्या काळात केलेली क्रांती आहे. अनेक जीवाला जीव देणारे मावळे राजांच्या सोबत होते. का सहकार्य करत होते? तर राजांचं ही चरित्र तसंच होतं. आताचे जर राजे पाहिले ना आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जर तुलना करायला गेलं ना, तर जमीन आसमान इतका फरक आहे. आताच्या राजांचे चरित्र जर आपण पाहिलं ना, जर चांगलं व्यवस्थित वाचून केलं ना, असं वाटतं 16 टायरची गाडी घातली पाहिजे. कुठे छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन? एक मुसलमानाची सून त्या ठिकाणी नजराणा म्हणून राजांच्या समोर पेश केली होती. एवढी सुंदर, एवढी सुंदर ती स्त्री होती की जसं रात्रीमध्ये चांदणं चमकावं एवढं सुंदर तिचं रूप होतं. काळ्या राती चमकत होता तिच्या रूपाचा उन्हा, काळ्या राती चमकत होता तिच्या रूपाचा उन्हा, अशी देखणी होती एका मुसलमानाची सून, अशी देखणी होती एका मुसलमानाची सून. त्या तरुणीला आई म्हणाला, त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शिलवाना, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, म्हणून आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. मस्जिद तेथे बांधत होता मंदिर, बांधत होता मस्जिद तेथे बांधत होता मंदिर, अशान राजा पुतळा पायी अजून झुकत असे, अशान राजा पुतळा पायी, अशान राजा पुतळा पायी अजून झुकती मान, आनंदाने नांदत होती हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होती हिंदू मुसलमान. कारण चरित्र त्यांचीच गायल्या जातात की जे चारित्र्यवान असतात, जे शीलवान असतात, त्यांचंच वर्णन केलं जातं. 18 पगड जातीचे मावळे महाराजांनी एकत्र केले आणि ज्या वेळेला पन्हाळगड सोडायचा होता, आता खूप मोठा तो वृत्तांत आहे, आपण थोडक्यात पाहणार आहोत. पन्हाळगड जेव्हा सोडायचा त्यावेळेला काही मोजके मावळे महाराजांनी घेतले, कारण सिद्धी जोहरने तो वेढा मारलेला होता. त्र्यंबक पंतांना त्या ठिकाणी सांगितलं, गडाची जबाबदारी दिली आणि महाराज आता काही मोजके मावळे घेऊन निघणार. तेवढ्यात शिवा न्हावी नावाचा एक मावळा दिसायला महाराजांच्या सारखाच होता. शिवा न्हावी समोर आला, म्हणे राजा तुमचा तो मुकुट, तुमचा तो पोशाख तुम्ही मला द्या, मी तो परिधान करतो आणि एका बाजूने शत्रूची दिशाभूल करण्यासाठी मी निघून जातो, दुसऱ्या रस्त्याने तुम्ही निघून जावा. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं, शिवा अरे न जाणो शत्रूने जर तुला ओळखलं की तू शिवा न्हावी आहेस तर ते तुला जिवंत ठेवणार नाही. शिवा न्हाव्याने सांगितलं, महाराज अहो 100 वर्ष शिवा न्हावी म्हणून जगण्यापेक्षा एक दिवस छत्रपती बनून मेलेलं परवडलं. शिवाला जीव देणारे मावळे सोबत होते. शिवा न्हावी एका रस्त्याने गेला दिशाभूल करण्यासाठी, वेळेप्रसंगी प्राणही दिला. एका रस्त्याने बाजीप्रभू महाराजांची पालखी घेऊन निघाले. विजापूरचं गाव लागलं, तिथे ती घोडखिंड लागली. बाजीप्रभूने महाराजांची पालखी खाली टेकवली आणि बाजीप्रभू मुजरा करतायत, महाराज जावं तुम्ही विशालगडावरती, जोपर्यंत तुम्ही विशालगडावरती पोहोचत नाही ना तोपर्यंत एकाही शत्रूला तुमच्या पाठीमागे येऊ देणार नाही. महाराज जाण्यासाठी नकार देत होते. बाजी अहो तुम्ही आमचे मावळे आहात, तुम्ही आमचे सवंगडी आहात, तुम्हाला एकट्याला सोडून आम्ही कसे जावं? त्यावेळेला बाजीप्रभू पुन्हा पुन्हा मुजरा करून सांगतात, जावं महाराज, अहो लाख मेले तरी चालतील महाराज, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. ही म्हण आजही अजरामर आहे. पुन्हा पुन्हा मुजरा करतात बाजीप्रभू, राजा तुम्ही विशालगडावर पोहोचले ना की तोफांचा आवाज करा, तो आवाज कानावर पडल्याबरोबर मी तुमच्या पाठीमागे येईल. महाराज जाण्यासाठी तयार झाले. 6 तास महाराजांना पोहोचण्यासाठी लागले. 6 तास बाजीप्रभू एकटे त्या खिंडीमध्ये शत्रूशी झुंज देत आहेत. आणि ज्या वेळेला 6 तासानंतर छत्रपती शिवाजी महाराज विशालगडावर पोहोचले आणि जेव्हा तोफांचा आवाज केला, त्या तोफांचा आवाज जेव्हा बाजीप्रभूच्या कानावरती पडला, बाजीप्रभूंच्या लक्षात आलं, आता माझा राजा पोहोचला, आता माझा राजा जगला, अर्थात आता माझा महाराष्ट्र जगणार आहे. आता हा बाजी मेला तरी हरकत नाही. त्याच तोफांच्या आवाजाची बाजीप्रभू वाट पाहत होते दादांनो, जगण्यासाठी नाही तर मरण्यासाठी. मला वाटतं हा क्षत्रियाच्या जीवनातला धर्म आहे. विठ्ठल विठ्ठल.